नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जर जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच मुख्यमंत्रीपदासाठी आता सहा नावांमध्ये चांगली चर्चा रंगली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुंबईत महायुतीचे सरकार स्थापन करण्याचे आवाहन केले. मात्र या दरम्यान त्यांनी पुढील मुख्यमंत्र्यांबाबत कोणतेही स्पष्ट संकेत दिले नाहीत. त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कौतुक केले, मात्र शिंदे पुढील मुख्यमंत्री होणार की नाही हे सांगितले नाही. मोदींचे हे पाऊल राजकीय चर्चांना बळ देऊ शकते, कारण यापूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्याबाबतही असेच विधान त्यांनी केले. महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीनंतर महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही पक्षांकडे मुख्यमंत्रीपदासाठी प्रत्येकी तीन उमेदवार आहेत. महायुतीत एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची नावे चर्चेत आहेत, तर महाविकास आघाडीत उद्धव ठाकरे, नाना पटोले आणि सुप्रिया सुळे यांची नावे समोर येत आहेत. महायुतीत भाजप सर्वाधिक एकशे एकोणपन्नास जागा लढवत आहे, तर शिंदे यांची शिवसेना एक्क्याऐंशी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी एकोणसाठ जागांवर निवडणूक लढवत आहे. भाजपकडे एकट्या बहुमतापेक्षा जास्त जागा आहेत, ज्यामुळे ते प्रबळ भूमिकेत आहेत. अशा स्थितीत मुख्यमंत्रीपदासाठी कोणते नाव निश्चित होणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. महाविकास आघाडीत काँग्रेस उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्याचा विरोध करत आहे. दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसच्या कमी जागा पाहता नाना पटोले यांनी उद्धव यांना मुख्यमंत्री होऊ दिले नव्हते. मात्र आता शरद पवार यांनी त्यांच्या पक्षाच्या मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवारीचा विचार करण्याचे संकेत दिले आहेत. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या दोघांनाही मुख्यमंत्रीपदाबाबत मौन बाळगले असले तरी या पदाबाबत दोघांमध्येही संभ्रम आहे. फडणवीस यांनी नुकतेच एका निवेदनात म्हटले होते की त्यांना उपमुख्यमंत्री करून आपले समाधान होऊ शकत नाही आणि आता आपल्याला नवीन संधी द्यावी अशी पक्षनेतृत्वाकडून अपेक्षा व्यक्त होती. महाविकास आघाडीत महिलांच्या मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवारीचा विचार केला जात आहे. शरद पवार म्हणाले की महिला मुख्यमंत्री होण्यास हरकत नाही आणि यावर सुप्रिया सुळे यांचे नाव चर्चेत आहे. मात्र पवार यांनी स्वतः मुख्यमंत्री होण्याची शक्यता नाकारली आणि यावेळी त्यांचा पक्ष त्यांना मुख्यमंत्री करणार नसल्याचे सांगितले. महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही पक्ष आघाडीच्या राजकारणात प्रमुख पक्षप्रमुखांचा दबाव आणि इशाऱ्यानुसार मुख्यमंत्र्यांचे नाव ठरवतील. उद्धव ठाकरे यांची मुख्यमंत्री होण्याची इच्छा दडपण्यात काँग्रेसने मोठी भूमिका बजावली असून आता तेवीस नोव्हेंबरच्या निवडणुकीच्या निकालाकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. तुम्हाला काय वाटते, राजा आपल्या ह्याचा आपल्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण व्हावा हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.